Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
छत्रपती शिवरायांची तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त मोठे भिंगार, खोपोली, दहिवली, कर्जत येथील शिवमंडळांना नरेशदादा जोशी यांनी दिली सदिच्छा भेट. आज संपूर्ण महाराष्ट्रात आपण सर्वजण जल्लोषात छत्रपती शिवरायांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती साजरी करत आहोत. का बरे आपण साजरी करतो ही शिवजयंती? आज मंदिराचा कळस, अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि अंगणातली माय ही अभिमानाने आपल्या मराठी अस्मितेचा गौरव साजरा करते, हे केवळ आपल्या छत्रपती शिवरायांमुळेच. छत्रपती शिवाजी महाराजांचे निष्ठावंत शिवसैनिक महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्री नरेशदादा जोशी यांनी महाराजांच्या बुद्धी आणि युक्तीची प्रेरणा स्वीकारून समाजकार्याचा निर्मळ वसा हाती घेतला आहे. छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त नरेशदादा जोशी यांनी मोठे भिंगार, खोपोली, दहिवली, कर्जत येथील शिवजयंती उत्सवात सदिच्छा भेट घेतली. या भेटीदरम्यान उपस्थितांना अनेक उपक्रमांसंदर्भात मार्गदर्शन केले, तसेच पुढील कार्यक्रमांच्या आयोजनाकरिता देणगी सुद्धा देऊ केली. Maharashtra Majha चोवीस तास घडामोडी, कर्जत.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.